Think of those who cannot enjoy such a beautiful and significant paintings. For those visually impaired brethren, do come forward to donate your eyes. Eye donation, need of the nation. विविध चित्रांचा आस्वाद जे घेऊ शकत नाहीत त्यांचाही आपण जरूर विचार करा. जनहो आपण नेत्रदान करा. विविध चित्रांचा आस्वाद जे घेऊ शकत नाहीत त्यांचाही विचार करा. जनहो आपण नेत्रदान करा. जनहो आपण नेत्रदान करा.